आपले जे इथं अकोला नाक्यावरती आपल्या नगरपालिकेचे जे कॉम्प्लेक्स या ठिकाणी काय कारवाई केली आहे?
आपण जे काही थकीत साडेसात कोटी होते दोन हजार सोळापासून त्यांनी कॉम्प्लेक्स घेतले होते आणि जी आधी मूल्य रक्कम होती भरणा केली नव्हती, त्यामध्ये आपण त्या जवळपास सोळा दुकानांना सील लावलेले आणि पंचवीस लाखापर्यंत आपली वसुली पण झाली यामध्ये आणि अजून प्रक्रिया चालू आहे, अजून वाढेल.
साहेब, अनेक राजकीय लोकांनी या ठिकाणी अ, पाच पाच दहा दहा गाड्या आपल्या ताब्यात ठेवल्या, या संदर्भात काय कारवाई कराल?
नाही, बाकीच्या बऱ्यापैकी कारवाई म्हणजे झालेली आहे. काही दुकानांचे आधी मूल्य रक्कम भरलेली आहे, काही पन्नास टक्के अमाऊंट भरलेली आहे. ज्यांनी अजून भरली नसेल त्यांना मग सोमवार किंवा मंगळवारपर्यंत वेळ दिलेला आहे. त्यांनी नाही भरले त्यांचंही आपण सील करूया.
ठीक आहे, त्या जी आपण वेळ दिली त्या वेळेपर्यंत जर नाही भरले तर पुढील कारवाई काय असणार?
पुन्हा आपण सील करून त्याची हरासी करणार आहोत. परत आपण हरासीचा आधी मूल्य रक्कम जे निघेल त्यानुसार आपण परत हरासी करणार आहोत. आणि माझे एक या लोकांना यातर्फे आवाहन करतो, आमची नळपट्टी असेल किंवा घरपट्टी असेल यांचाही तात्काळ भरणा करावा, नाही तर अशीच कारवाई त्यांच्यावरही पुढे होईल.
धन्यवाद.
बाळाभाऊ भरणारे पैसे तुम्ही आज सील करा, नंतर द्या पैसे म्हणा. तुमच्याबरोबर बाळाभाऊ.